नमस्कार मित्रांनो, राशन दुकानदारासाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने राशन दुकानदाराच्या मार्जिनमध्ये वाढ करण्यास मान्यता दिली आहे. आधी दुकानदारांना अन्नधान्य वितरणासाठी रुपये एकशे पन्नास प्रति क्विंटल इतका मार्जिन मिळत होता, परंतु आता सरकारने या रकमेत रुपये वीसने वाढ करून तो थेट रुपये एकशे सत्तर प्रति क्विंटल केला आहे. म्हणजेच आता दुकानदारांना प्रति मेट्रिक टन पंधराशे ऐवजी सतराशे रुपये मिळणार आहेत. या संदर्भातील अधिकृत जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. तर चला या जी आरमध्ये नेमकं काय म्हटलं आहे आणि याचा दुकानदारांना व वितरण व्यवस्थेला कसा फायदा होणार आहे हे आपण पुढे सविस्तर पाहूयात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील अन्नधान्य वितरणासाठी अधिकृत शिधा वाटप रास्तभाव दुकानदाराच्या मार्जिनमध्ये वाढ करण्याबाबतचा दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना लाभार्थी यांना अन्नधान्याचे व अंत्योदय अन्न योजनेतील लाभार्थी यांना एक किलो या परिमाणात साखरेचे वाटप राज्यातील सुमारे त्रेपन्न हजार नऊशे दहा अधिकृत रास्तभाव दुकानदार यांच्यामार्फत वाटप करण्यात येते. त्याकरिता संदर्भाधीन नमूद शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार सतरानुसार संबंधित अधिकृत शिधा वाटप रास्तभाव दुकानदार यांना ई पॉस मशीनद्वारे होणाऱ्या व्यवहारानुसार रुपये एकशे पन्नास प्रति क्विंटल मार्जिन देण्यात येते. यामध्ये केंद्र शासनाचा रुपये पंचेचाळीस व राज्य शासनाचा हिस्सा रुपये एकशे पाच प्रति क्विंटल असा हिस्सा आहे. या संदर्भात रास्तभाव दुकानदाराच्या संघटना यांच्याकडून रास्तभाव दुकानदार यांना देण्यात येणाऱ्या मार्जिनच्या रकमेत वाढ करण्याबाबतची मागणी करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने राज्यातील रास्तभाव दुकानदाराच्या मार्जिनमध्ये वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. माननीय राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत मान्यता दिल्यानुसार राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिकाधारकांना ई पॉस मशीनद्वारे अन्नधान्याच्या वितरणाकरिता रास्तभाव दुकानदारांना सध्या देण्यात येणाऱ्या रुपये एकशे पन्नास प्रति क्विंटल या मार्जिन दरामध्ये रुपये वीस प्रति क्विंटल एवढी वाढ करून त्यांना रुपये एकशे सत्तर प्रति क्विंटल म्हणजेच रुपये सतराशे प्रति मेट्रिक टन मार्जिन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आपण पाहिलं की शासनाने काढलेल्या या जी आरमुळे राशन दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. हा बदल त्यांच्या कामकाजाला थोडी अधिक मदत करणार आहे आणि सार्वजनिक वितरण व्यवस्थाही अधिक स्थिर राहील. धन्यवाद.